आज या ठिकाणी 4 दिवसाच्या आधी या राज्याचा कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर ते त्या ठिकाणी मुला मुलीचे साक्षीगंध करतात आणि लग्न करतात, अशा प्रकारचं अवाच्य भाषेत त्या ठिकाणी तो बरगडलेला आहे. त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन त्या ठिकाणी दिलं आणि त्याचा जाहीर धिक्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज निवेदनामध्ये आम्ही जे आज सरकार सत्तेवर आलेलं आहे त्या सरकारने 6 महिन्याच्या पूर्वी या ठिकाणी सत्तेमध्ये आलो तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं वचन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं होतं. आणि आज आपण पाहिलं असेल या राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार सर्व लोकांना म्हणतो की 31 तारखेच्या आत कर्ज भरा आणि देवेंद्र फडणवीस म्हणतो की अजित पवार बोलले ते सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्याचं आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतो की जे शब्द त्यांनी दिले ते शब्दाचं पूर्ण ते त्या ठिकाणी करू शकले नाही. आणि म्हणून जर शेतकऱ्याच्या कर्जमाफ ते या ठिकाणी करत नसेल तर त्यांनी आपल्या पदाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. कारण शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं पाहिजे. लाडकी बहिणीचे 1500चे 2100 आम्ही करू अशा प्रकारच्या भूलथापा देऊन हे सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला जर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही जे आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता जर करता येत नसेल तर निश्चितपणे तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून SDOला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि या ठिकाणी दुसरं एक आव्हान आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना करणार आहे की कोणत्याही शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं कर्ज त्या ठिकाणी कोणत्याही बँकेमध्ये भरू नये. जो कोणी अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्रास देईल किंवा शेतकऱ्याचा अपमान करेल कर्ज भरण्याकरता तर त्या अधिकाऱ्याला चोप देण्याचं काम या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू. आणि माझी विनंती राहील की अशा शेतकऱ्यांना जर कोणी अधिकारी त्या ठिकाणी कर्जमाफीच्या बाबतीत जर बोलत असेल तर मला त्यांनी फोन करावा. मी त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी माझ्या भाषेत त्याला उत्तर देण्याचा त्या ठिकाणी करू. आणि भविष्यामध्ये कोणताही अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज मागायला कोणाच्या दारी जाणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी घेऊ. आणि